लोकसभेची निवडणुकीची तारीख ही 16 एप्रिल ठरल्याचं निवडणूक आयोगाचं एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यावर आता केंद्रीय निवडणूक आयोगानंही स्पष्टीकरण दिले. निवडणुकीच्या कामासाठी फक्त संदर्भ म्हणून ही तारीख नोंद केल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलंय. त्यामुळे 16 एप्रिल रोजी निवडणूक होणार या बातम्यांना आता ब्रेक लागलाय. निवडणूक आयोगाच्या सीईओच्या कार्यालयातून एक पत्र सोशल मीडियावर समोर आल्यानंतर खळबळ उडाली होती. यामध्ये निवडणूक आयोगानं 16 एप्रिल ही निवडणुकीची तारीख म्हणून धरल्याचं सांगण्यात येते. ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाल्यानंतर आता निवडणूक आयोगाला त्यावर स्पष्टीकरण द्यावं लागलंय. निवडणूक आराखड्याचं नियोजन करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या संदर्भासाठी ही तारीख वापरल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. त्या माध्यमातून 16 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार नसल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. व्हायरल होणाऱ्या पत्रात नेमकं काय म्हटलं आहे? संबंधित पत्र हे दिल्लीच्या निवडणूक आयोगाकडून दिल्लीच्या सर्व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं आहे. भारतीय निवडणूक आयोगानं जारी केलेल्या निवडणूक नियोजकाकडे तुमचं लक्ष वेधण्यासाठी मला निर्देश देण्यात आलाय, ज्यामध्ये निवडणुकीपर्यंतच्या विविध उपक्रमांसोबत प्रत्येक क्रियाकलाप सुरू होण्यासाठी आणि होण्यासाठी कालावधी देण्यात आलेल्या आहेत. पूर्ण लोकसभा 2024च्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आयोगानं संदर्भासाठी आणि निवडणूक नियोजकांमध्ये प्रारंभ आणि समाप्तीची तारीख गणना करण्यासाठी मतदानाचा दिवस तात्पुरता 16 एप्रिल 2024 हा दिलाय, असं या पत्रात म्हटलं आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S News.